उत्तर प्रदेशातून मोठी दुर्घटना समोर आली आहे. लखनौच्या कल्ली पश्चिममध्ये एका खाजगी स्लीपर बसला भीषण आग लागली. ही बस साठ प्रवाशांना घेऊन बिहारहून दिल्लीला निघाली होती. यामधील पाच जणांचा मृत्यू झाला आहे, ज्यामध्ये दोन महिला, एक पुरुष आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. वृत्तानुसार ही बस बिहारहून दिल्लीला निघाली असता सकाळी पाच वाजता मोहनलालगंजजवळ हा अपघात घडला. अपघाताच्या वेळी बहुतेक प्रवासी झोपेत असल्याची माहिती आहे. प्रवाशांनी सांगितलं, चालत्या बसमध्ये अचानक धुराचे लोट येऊ लागले, ज्यामुळे घबराट पसरली होती. काही मिनिटातच आगीच्या जोरदार झळा बसू लागल्या, पण बस चालक आणि कंडक्टर बस सोडून पळून गेले. ड्रायव्हरच्या सीटजवळ एक अतिरिक्त सीट असल्याने प्रवाशांना खाली उतरण्यास अडथळा आला, ज्यामुळे घाईघाईत उतरताना अनेक प्रवासी अडकले आणि पडले. परिसरातील लोकांनी तातडीने पोलिसांना आणि अग्निशमन दलाला याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. एसीपी रजनीश वर्मा घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी तातडीने बचाव कार्याची धुरा आपल्या हातात घेतली. पोलिसांनी बसमधून मृत प्रवाशांचे मृतदेह बाहेर काढले आणि ते शवविच्छेदनासाठी पाठवले. डबल डेकर बसमधील आग विझवण्यासाठी अर्धा डझन अग्निशमन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. आग आटोक्यात आली, पण बसमधील प्रवाशांचं सर्व सामान जळून खाक झालं आहे. वृत्तानुसार अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचेपर्यंत बस पूर्णपणे जळून खाक झाली होती. अग्निशमन दल तीस मिनिटात तेथे पोहोचलं आणि त्यांनी आग आटोक्यात आणली. बसच्या आतून पाच जळालेले मृतदेह बाहेर काढण्यात आले. पोलिसांच्या प्राथमिक तपासात असं दिसून आलं आहे की बसचा आपत्कालीन दरवाजा उघडला नाही, ज्यामुळे मागे बसलेले लोक अडकले होते. बसमध्ये प्रत्येकी पाच किलोचे सात गॅस सिलेंडर होते, पण सुदैवाने एकाही सिलेंडरचा स्फोट झाला नाही.